अरे, आपण शहाणे, शिकलेले, सुजाण नागरिक आहोत, मतदार आहोत, भारतीय नागरिक आहोत. मित्रांनो, आपण चांगला ॲव्हरेज मिळावा आणि सुरक्षित प्रवास व्हावा म्हणून दर 5 वर्षाला गाडी बदलतो. आपल्याला वेगवान इंटरनेट हवं आणि चांगली फोटोची क्लॅरिटी हवी म्हणून आपण दर 2 वर्षाला मोबाईल बदलतो. मित्रांनो, मला सांगा, मग तुम्हाला जर चांगलं नेतृत्व पाहिजे, तुम्हाला देशाची चांगली प्रगती पाहिजे, समाजाचा चांगला विकास पाहिजे, तर दर 5 वर्षाला आपण उमेदवार का बदलायला नको? त्या तामिळनाडूतील लोकांकडून शिकूया. ते दर 5 वर्षाला पक्ष पण बदलतात आणि उमेदवार पण बदलतात. यावर्षी हा पक्ष सत्तेत तर पुढच्या वर्षी तो पक्ष सत्तेत. त्याच्यामुळे कधीच कोणी तामिळनाडूतील लोक जनतेला डॉमिनेट करू शकत नाही आणि तामिळनाडूतील जनता नेहमी सर्वांना समान संधी देते आणि त्याच्यामुळे तामिळनाडूतील नागरिकांना सर्वात जास्त विकासाच्या संधी मिळाल्यात. तशाच संधी सर्व राज्यातील जनतेला मिळाव्या म्हणून लोकांनी नेहमी वेगळ्या पक्षाला मतदान केलं पाहिजे आणि वेगळ्या उमेदवाराला सुद्धा मतदान केलं पाहिजे, तरच बदल अटळ आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.